मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीची भुरळ अनेकांना पडली. याच खुर्चीवरून अनेकदा राडा झाला, घरं फुटली, पक्ष फुटले आणि अनेकांच्या राजकारणाची राख रांगोळी सुद्धा झाली. पण ज्या खुर्चीसाठी हा सगळा सत्तेचा सारीपाट रंगतो त्या खुर्चीवर बसणं हे काही येड्या गबाळ्याचं काम नाहीये. भली मोठी आव्हानं डोक्यावर घेऊन दिवसाची रात्र करून महाराष्ट्रातील जनतेला सही सलामत आणि आनंद ठेवण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची असते. इतकंच काय तर गावातील एका लहानशा रस्त्यापासून तर थेट भव्य दिव्य प्रोजेक्ट उभारणीपर्यंत सगळ्यांचा म्होरक्या हा मुख्यमंत्रीच असतो. एकोणीसशे साठला संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंत महाराष्ट्राला तब्बल वीस मुख्यमंत्री लाभले. या सर्वांच्याच बऱ्या वाईट निर्णयांचा परिणाम म्हणून आजच्या महाराष्ट्राकडे आपण पाहू शकतो. आज आपण याच महाराष्ट्राच्या वीस मुख्यमंत्र्यांचं राज्यासाठीचं योगदान नक्की कसं होतं, त्यांनी महाराष्ट्राच्या प्रगतीची चाकं वेगाने पुढे घेऊन जाण्यासाठी नक्की कोणते हार्ड हिटिंग निर्णय घेतले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नक्की कुठल्या मुख्यमंत्र्यांची कारकीर्द वादळी राहिली, कुणी विकासाला प्राधान्य दिलं तर नक्की कोण या सगळ्यात कमी पडलं, त्याचीच भूतकाळातील रोलर कोस्टर राईड करूयात आजच्या या आपल्या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. संयुक्त स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री बनण्याचा मान मिळाला तो अर्थातच Yashwantrao Chavhan यांना. स्वतंत्र महाराष्ट्राचा मंगल कलश आणण्यापासून ते नव्या कोऱ्या महाराष्ट्र राज्याला देशाच्या पटलावर जे काही नाव मिळालं ते Yashwantrao Chavhan यांच्यामुळेच. पंचायत राज, पंचवार्षिक योजना, मराठवाडा आणि कोल्हापूर विद्यापीठाची स्थापना, कृषी विद्यापीठ, अठरा सहकारी साखर कारखाने चव्हाण यांच्या कार्यकाळात उभे राहिले. एवढेच कशाला तर एम I D C आणि I T सिटीचा जो काही झगमगाट आपल्याला पाहायला मिळतोय त्याची पायाभरणीच मुळात Yashwantrao Chavhan यांनी केली होती. बरं, हे सगळं करत असताना संस्कृती आणि मातीशी असणारी आपली नाळ जिवंत ठेवत मराठी विश्वकोश सारखा प्रकल्प देखील यशवंतरावांच्या कल्पनेतूनच साकार झालाय. यानंतर महाराष्ट्राला लाभलेले दुसरे मुख्यमंत्री ते म्हणजे मारोतराव कन्नमवार. खरं तर कन्नमवार यांचे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीची कारकीर्द अवघी एका वर्षाची. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण या एकाच वर्षात त्यांनी महाराष्ट्राला अनेक अर्थांनी समृद्ध केले. महत्त्वाचे संरक्षण प्रकल्प महाराष्ट्रात आणले. ओझरचा मिग विमान कारखाना, वरणगाव, भंडारा आणि भद्रावती येथील संरक्षण कारखाने ही कन्नमवार यांचीच देण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे औद्योगिक क्रांती महाराष्ट्रात आणणाऱ्या वाशी येथील खाडीपुलाची कल्पना देखील लोकप्रिय मुख्यमंत्री कन्नमवार यांचीच होती. हे आता आपल्याला विसरून चालणार नाहीये. मुख्यमंत्री पदाची यानंतर खुर्ची सांभाळली ती बाळासाहेब सावंत यांनी. कन्नमवार यांच्या निधनानंतर सावंत हे अवघे दहा दिवसांचे हंगामी मुख्यमंत्री राहिले.
आज आपण कोकण कृषी विद्यापीठाला जे नाव जोडलेलं पाहतोय ते बाळासाहेब सावंत हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते हे अनेकांना ठाऊक देखील नाहीये. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा सोनेरी अध्याय सुरू झाला आणि vasantrao naik हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक काळ म्हणजेच अकरा वर्ष जर कोणी काम पाहिलं असेल तर ते vasantrao naik यांनी. एकोणीसशे त्रेसष्ट पासून एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत ते महाराष्ट्राचे सलग तीन टर्म मुख्यमंत्री राहिलेत. शेतकऱ्यांसाठीचा मुख्यमंत्री अशी ओळख महाराष्ट्रात जर कोणाची असेल तर ती vasantrao naik यांची. चार कृषी विद्यापीठांची निर्मिती, कापूस एकाधिकार योजना, पाणी अडवा पाणी जिरवा, हरित क्रांती, धवल क्रांती जी काही महाराष्ट्राला पाहायला मिळाली त्याचं सर्वाधिक श्रेय जातं ते नाईक यांनाच. दोन वर्षात महाराष्ट्र धान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला नाही तर मी स्वतः फाशी जाईन अशी जाहीर घोषणा करून दिलेला शब्द पूर्ण करून दाखवलेले नाईकांसारखे मुख्यमंत्री फारसे महाराष्ट्राला यानंतर पाहायला मिळाले नाहीयेत. त्यानंतर जलसंस्कृतीचे जनक म्हणून ज्यांनी राज्याच्या राजकारणावर छाप पाडली ते शंकरराव चव्हाण महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले. कोयना, जायकवाडी, येलदरी, अप्पर वर्धा या आणि अशा लहान मोठ्या धरणांचं जाळं शंकरराव चव्हाण यांनी महाराष्ट्रभर तयार केलं. कालव्यांच्या कामाला गती देऊन राज्यातील ओलिताखालील जमीन तेरा पूर्णांक चार टक्क्यांवर त्यांनी नेऊन ठेवली. गोदावरी पाणी वाटपाचा प्रश्न शंकरराव चव्हाण यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळातच मिटला. उर्दू अकादमी, मराठवाडा ग्रामीण बँका यांसारखे अनेक निर्णय हे चव्हाण यांनीच घेतले असले तरी महाराष्ट्राचे पाणीदार मुख्यमंत्री म्हणून शंकरराव चव्हाण यांची ओळख कोणीही पुसू शकणार नाहीये. बाकी पक्क्या congress च्या विचारांचे असणारे शंकरराव चव्हाण यांचे सुपुत्र ashok chavan हे भाजपमध्ये आहेत ही आपली सहजच तुम्हाला आठवण करून दिली. यानंतर वसंतदादा पाटील हे नाव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून घोषित झालं. महाराष्ट्रात सहकार रुजला तो वसंतदादा मुख्यमंत्री असतानाच्या काळात. पतसंस्थांचे जाळे, कृषी उद्योग, सिमेंट, पाईप ते खताच्या कारखान्यांपर्यंत वसंतदादांनी सहकाराची लाईन मोठी केली. अनेक पॉलिटेक्निक आणि मेडिकल कॉलेज वसंतदादांच्या काळातच सुरू झाले. मुक्त विद्यापीठाची स्थापना असो की शालेय विद्यार्थ्यांना एस टी मधून मोफत प्रवास, वसंतदादांनी मुख्यमंत्री पदाच्या काळात सहकार आणि शिक्षणात केलेल्या बदलामुळेच महाराष्ट्राची आर्थिक आणि शैक्षणिक पातळ्यांवर भरभराट होऊ शकली आहे. यानंतरच्या काळात शंकरराव चव्हाण, वसंतदादा पाटील अलटून पलटून मुख्यमंत्री झाले. shivajirao nilangekar, sudhakarrao naik यांनी देखील काही दिवस मुख्यमंत्री पदाची खुर्ची सांभाळली. मात्र मधल्या काळात एक नाव महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर फार झपाट्यानं उंच झेप घेत होतं, ते नाव म्हणजे Sharad Pawar. तब्बल चार वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे Sharad Pawar हे तसे एकमेव राजकारणी.
वाईट काळातही संकटाशी लढण्याचं स्पिरिट आपण शरद पवारांच्यात आजही पाहतोय. पण मुख्यमंत्री म्हणून पवारांनी केलेल्या कामाचा झंझावात हा फार मोठा होता. मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार, हिंगोलीसाठी स्वतंत्र रामानंद तीर्थ विद्यापीठ, वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स, Yashwantrao Chavan मुक्त विद्यापीठ, बुटीबोरी ही सर्वात मोठी M I D C, automobile आणि I T कंपन्यांचं जाळं, माथाडी कामगार, कलावंत, साहित्यिक यांना विधानसभा आणि विधान परिषदेवर पाठवणं, तीन वैधानिक विकास महामंडळ, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण हा आणि अशा अनेक महत्त्वाच्या निर्णयांचा धडाका शरद पवार यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्याच कारकिर्दीत लावला होता, हे आपल्याला विसरून चालणार नाहीये. यानंतरचं महाराष्ट्रात सर्वात मोठी उलथापालथ झाली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्यमंत्री पदावर मनोहर जोशी हा पहिला शिवसैनिक बसला. खरं तर एखाद्या मुरलेल्या राजकारणाला लाजवेल अशी मनोहर जोशी यांचे मुख्यमंत्री पदाची कारकीर्द ठरली. शिवशाही पुनर्वसन प्रकल्प, एक रुपया झुणका भाकर, public private partnership, Mumbai Pune mega highway, Krishna खोऱ्यातील सिंचन सुविधा, इतकंच कशाला तर बॉम्बेचं मुंबई असं नाव जे काही पडलं त्यामागे मनोहर जोशी यांच्या मुख्यमंत्री पदाचाच मोठा वाटा होता. तरुणांसाठी सैनिकी शाळा आणि वृद्धांसाठी मातोश्री वृद्धाश्रम सारखी योजना तर सर्वात जास्त हार्ड हिटिंग ठरली. मात्र एका भूखंडात आरोप झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या एका आदेशावर या मुख्यमंत्री पदाला लाथ घालणारे देखील मनोहर जोशीच होते. त्यानंतर Narayan Rane यांनी शेवटच्या वर्षभर युती सरकारचा मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली. निवडणुका झाल्या आणि पुन्हा congress राष्ट्रवादीचा सुवर्णकाळ सुरू झाला आणि मुख्यमंत्री झाले ते Vilarao Deshmukh. मराठवाड्याचे देशमुख मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी तसे नवीनच, मात्र खुर्चीवर बसताच त्यांनी महाराष्ट्राचं दुखणं अचूक ओळखत एकामागून एक निर्णयांचा सपाटा लावला. पोलीस दलाचे आधुनिकीकरण, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, राज्य अल्पसंख्याक आयोगाची स्थापना, सागरी महामार्ग, शेतकरी कर्जमाफी, माहिती अधिकार कायदा अशा एक ना अनेक निर्णयांनी Vilarao Deshmukh हे लोकप्रिय मुख्यमंत्री बनले. मात्र छब्बीस ग्याराच्या घटनेची संपूर्ण नैतिक जबाबदारी स्वीकारत मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याचं धाडस हे केवळ Vilarao Deshmukh यांनीच केले. sushilkumar shinde यांनी काही काळ मुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर निवडणूक जिंकल्यानंतर पुन्हा एकदा विलासरावच मुख्यमंत्री झाले. पण चौदा ऑगस्ट दोन हजार बाराला त्यांच्यावर काळाने घाला घातला आणि राजकारणातील सोनेरी पान तुटून गेलं. विलासरावांच्या जाण्यानं मुख्यमंत्री पदाच्या रिक्त जागेवर ashok chavan यांची वर्णी लागली. मात्र मुख्यमंत्री पदाचा दोन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होत नाही तोच त्यांना खुर्चीवरून खाली उतरावं लागलं होतं. निमित्त ठरलं आदर्श घोटाळ्याचं. मुख्यमंत्री पदाला ग्रहण लागलं आणि चव्हाण यांना मुख्यमंत्री पदावर पाणी सोडावं लागलं. congress ची ही डागाळलेली इमेज क्लिअर केली ती prthivraj chavan यांनी. स्वच्छ आणि कोणताही आरोपाचा शिक्का स्वतःवर लावून न घेणारे मुख्यमंत्री म्हणून चव्हाण यांची ओळख झाली. मुंबई मेट्रो, नवी मुंबई एअरपोर्ट, जलयुक्त शिवार यासारखी विकासाला चालना देणारे अनेक निर्णय prthivraj chavan यांनी घेतले. आदर्श हाऊसिंग सोसायटी प्रकरणी तपासही त्यांनी अगदी कसोशीने सुरू ठेवला. यावरून त्यांच्या डोक्यातील क्लीन गव्हर्नन्स ही कॉन्सेप्ट आपल्या डोक्यात येऊ शकते. पण पृथ्वीराज बाबा यांच्यानंतर congress ला उतरती कळा लागली आणि राज्यात फडणवीस एरा सुरू झाला. devendra fadnavis तसं फारसं कुणालाच माहीत नसलेल्या नावावर भाजपने विश्वास टाकला. त्यानंतर फडणवीस हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून देणारं ठरलं. फडणवीस यांची पाच वर्षांची मुख्यमंत्री पदाची कारकीर्दही अनेक अर्थाने महत्त्वपूर्ण ठरली. फडणवीसांच्या कारकिर्दीतील महत्त्वाचे निर्णय सांगायचे झाले तर समृद्धी महामार्गाची कॉन्सेप्ट आणि उभारणी, नवीन जलयुक्त शिवार योजना, Mumbai coastal road project, Chhatrapati Shivaji Maharaj कृषी सन्मान योजना, मराठवाडा वॉटर ग्रीड प्रोजेक्ट हे आणि अशा अनेक धाडसी निर्णयांनी फडणवीसांची कारकीर्द गाजली. तितकीच अवघ्या बहात्तर तासांच्या मुख्यमंत्री पदाच्या निर्णयामुळे काही प्रमाणात ती डागाळली सुद्धा. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनीही mahavikasaghadi सरकारच्या काळात अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतले. समृद्धी महामार्ग पूर्ण केलं, शिवभोजन थाळी, शालेय स्तरावर मराठी भाषा विषय सक्तीचा करणं, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, मुंबईत परवडणारी घरं आणि कोरोनाच्या काळात केलेलं नेत्रदीपक काम या पिढीच्या शेवटपर्यंत लक्षात राहील. यानंतर महाराष्ट्रात सत्ता संघर्ष घडवत मुख्यमंत्री झाले Eknath Shinde. महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत, आनंदाचा शिधा, एक रुपयात पीक विमा योजना, नमो शेतकरी महासन्मान योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना, द्रुतगती महामार्गाचा क्षमता विस्तार, वयोश्री आणि लाडकी बहीण योजना यासारख्या योजनांनी Eknath Shinde यांचा गद्दारीपासून लाडके मुख्यमंत्री पर्यंतचा प्रवास सुखकर झाला असं आपल्याला म्हणता येईल. अनेकांनी अलटून पलटून, काहींनी दोनदा तर काहींनी तीनदा मुख्यमंत्री पद स्वीकारल्यामुळे आता devendra fadnavis हे महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री झाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या सर्वसमावेशक विकासाची आणि सामाजिक सांस्कृतिक जडणघडणीची संपूर्ण धुरा फडणवीसांच्या हातात आली आहे. आता ते त्याला नेमकं कसा न्याय देत आहेत ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला या सर्वांमध्ये कोणाची कारकीर्द सर्वात जास्त भावली, तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.